उकार, अर्धा, काकपद, रफार अशा पद्धतीचे वेगवेगळे शब्द तुम्हाला अर्ध्या तासामध्ये चांगले छानपैकी शिकवलेले आहेत. आपल्याला काय होतं, अडचण आपली नेमकी तिथंच होती वाचताना. तुम्हाला काना नाही, मात्रा नाही, वेलांटी नसणारे शब्द लवकर वाचता येतात, पण अशा पद्धतीचे शब्द आणि त्याच्या शब्दाची फोड केलेली वाक्य हे आपल्याला समजत नाही. आता सरांनी छानपैकी या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना समजून सांगितलेले आहेत. त्याचा निश्चित सराव परत मॅडम त्यांच्या तासाला घेतील, त्यामुळे निश्चित तुम्हाला त्याचा फायदा होईल. सरांनी आलं लक्षात, सरांनी छानपैकी तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी आपल्या विद्यालयाच्या वतीने सरांचं या ठिकाणी हार्दिक आभार मानतो.
लिहा तर रचे प्रकार. ह्याला घेतला आपण, ह्याला काय म्हणायचं सांगा ह्याला. हे रकार, नंतर काय घ्यायचं आपला रफार, त्यानंतर काय घ्यायचं, काय घ्यायचं, काय घ्यायचं? का खपर काना नाही, कावळ्याच्या पायासारखं काय ते, फक्त दोन शब्दाला लागते ते, कुठे बी लागत नाही. तो काही क कला असं नाही करायचं, फक्त दोनच आहे ते. तो काही ड डब्याचं आणि तुमच्यासारख्याला हसायसाठी ट टाकल्याचं. कळलं का तुम्हाला? या दोन लागते, ड्रम लागते, ट्रक लागते, ट्रॅक्टर लागते, या दोन शब्दाला लागते. दोनच बाराखड्या असे, हा दोन बाराखड्या. आता चौदा खडे झालेत, पण आपण बाराखड्या म्हणायचे, कारण आपल्या ते बाराखड्या जुन्या पाठ झाले. आता दोन काही मध्ये आले. आता कोणते आले? आता ही अ सॉरी आणि ही अ, हे ही दोन आले मध्ये इंग्लिशमधल्या, त्याच्यामुळे चौदा झाल्या. आपल्या त्या भानगडी पडायचे नाही. आता आता मला या दोन्हीतला फरक आणि चौथं जे येत आहे ते येत आहे सांगू का आता? तर तुम्हाला सांगता येईल कोणाला? हे जे लिहिले, हे जे लिहिले, हे जे पद आहे हे कोणतं आहे पद? ह्याला कोणतं र म्हणायचं सांगा बरं, कोणतं आहे? काय म्हणायचं?
कार.
समजलं आता? आता तुम्हाला या वाचनातला फरक, करेक्ट वाचनाचा फरक. आता मी नाव घेतो, माझ्या मैत्रिणीचं नाव घेऊ का? घेऊ घेऊ. किती आहेत पोटफोड्या मैत्रिणीचं नाव मला पाठ? हसायचं नाही. नाव आहेत का नाही?
हो.
हां, एक नाव आहे. आता तुम्ही सांगा आता मैत्रिणीचं नाव. आलं बघा नाव. पुन्हा
प्रणव.
आलं का नाव?
प्रणव.
आलं? मी दोनच घेतले. असंख्य सांगताल तुम्ही. असे शब्द किती इथं? असे ऋकाराचे शब्द जवळजवळ नऊशे तीस आहेत. नऊशे तीस, ज्याचे काय अर्थ सुद्धा माहित नाही आपल्याला, आपल्या भावविश्वातले सुद्धा नाहीत, ते संस्कृतमधून आले तर. बरं का? समजलं तुम्हाला? आता त्याच्या पुढे सांगतो तुम्हाला मी हे र कसं म्हणायचं आणि मला आता हे र कसं म्हणायचं.
हे र म्हणताना मुलांनो हे प व्यंजन, प व्यंजन आहे का नाही? हा माहिती आहे का व्यंजन म्हणजे काय ते? माहिती आहे का तुम्हाला व्यंजन म्हणजे काय? माहित नाही. व्यंजन माहिती आहे का तुम्हाला? सरळ सांगा, येते का नाही?
नाही.
नाही ना. व्यंजन म्हणल्यानंतर आपण बोलत असताना जो शब्द बोलतो, जी बाराखडी बोलतो, तोंडानं बोलताना ओठ, दात, जीभ, टाळू यांचा वापर केला जातो. करता का वापर? आणि स्वर म्हणल्यास काय करतो आपण? स्वर, स्वर म्हणताना आता इंग्लिशमध्ये स्वर आहेत बघा, पाचच आहेत. हो का? हो का? एक, दोन, हा, तीन, हा, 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 झाले का? आता हे म्हणताना मी फक्त माझं थोडं वाकडं करता मी म्हणा बरं तुम्ही.
A U I O U.
एवढं दमानं आपलं सुरवड नाही पळवायचं, अतिगतीने पळवायचं. A E I O U, A E I O U म्हणताना माझं ओठ चिटकला का कुठं? जीभ लागली का टाळलं कुठं? हा, आणि न नळाचं न बाण्याचं म्हणताना दोन्हीतला फरक सांगतो तुम्हाला.
नाही. A U.
व्यंजन आहे का नाही? न बाण्याचं म्हणताना जीभ अशी अशी आपडते, जीभ वरील टाळला आपडते ना, आणि न नळाचं म्हणताना आपडते का नाही? हा फरक आहे. म्हणजे जिभीचा टाळूचा तिथं वापर केला जातो, त्याला व्यंजन म्हणायचं. हे व्यंजन प आणि प सोबत दुसरं व्यंजन आहे र, हे दोन्ही एकदाच म्हणायचं. प्र म्हणलो का?
प्र.
प्र बरोबर, प्र बरोबर, प्र प्र, Very good.
प्र. प्र. प्र.
आता मला हे रकार, रकार असेल का? रकार कसा म्हणायचा, कसा लिहायचा कळालं का नाही? कळालं का? कुणाला कळालं खरं सांग बरं, कुणाला कळाले? एकाला बी कळालं नाही का? रकाराचा शब्द कसा लिहायचा कळालं का? तुमच्या भाषेत बोलतो. पोट पोळ्या शब्द कसा लिहायचा, कसा म्हणायचा कळालं का? का उदाहरण घेऊ अजून? उदाहरण घेऊ का? चला, हा हे काय? हा सगळ्या मुलांनी वाचायचं, एक जण सुद्धा आवाजामध्ये आवाज मिसळायचा नाही.
र. दिसतच नाही.
चला पुढे घ्या आता, पुढे घ्या आता. कोणता घ्यायचा शब्द आता? शब्द कोणता घ्यायचा? पटकन सांगायचा रकारा शब्द.
प्रकाश.
तुम्हाला माहिती आहे मी काय म्हणलो तुम्हाला?
प्रकाश. प्रकाश.
माझ्या मैत्रिणीचं नाव म्हणलं का? पटकन दहा नाव सांगितलं तुम्ही.
प्रकाश.
प झालं, प झालं, प सोडून सांगायचा, प सोडून सांगायचा.
प्रकाश.
हा वट ऐकू आलं नाही मला. हम्म ऐकू आलं नाही, लिहायचं बी नाही शब्द मला. हा सांग. प्रज्ञा. प झाले की नाही मला? प झाले की. आता प ला सगळ्यात जास्त आहेत, मान्य आहे मला, प ला सगळ्यात जास्त आहेत. मला सांगा ग ला आहे का रे?
हो.
हा, समस्याग्रस्त, भूकंपग्रस्त, कोकणग्रस्त, डोकेग्रस्त, रोगग्रस्त.
हो.
आला का ग्र? आता ग सोबत मी काय केलंय? ग सोबत र बोललो मी, ग्र म्हणलो का? म्हणलो ग्र. आता आता काय करायचं आपल्याला? रखार घेतलं का? आता आपल्याला काय घ्यायचे? रफार घ्यायचे. आता रफार घेताना मी पहिला शब्द घेतो तुमच्या संबंधातलाच असावा. घेतला वर्ग? हा, आता हा काय काय आहे मुलांनो? हा, आता रफारातलं र कसं वाचायचं बघा.
रफार.
आता हे व्यंजन, हे व्यंजन आणि रफार कुठे लिहिलं रे? कुठं? पत्रा लिहिलंय का? मग कुठे लिहिलंय? गच्यावर. कुठे लिहिले बेटा? कुठे लिहिले? झोपलीस का? कुठे लिहिले? गवर लिहिले का? घाबरलीस तू? घाबरलीस का बरं? मग दमानं का सांगालीस तू? हा, सांग कुठे लिहिले बेटा रफार? हा, हे असलं लाजणं भिणं ह्याच्यामुळे मागं पडता तुम्ही. एकही शिक्षक नाही इथं की सगळे सगळे चांगलं बोलते तुम्हाला, सगळ्या समस्या तुमच्या सोडवतील. पण तुमची वृत्ती कसली माहिती आहे का? उगाच असं राहायचं थांबून. मी कसं सरला बोलू, एवढे भारी कपडे घातले, मी गरीब घरचे आहे. गरीब श्रीमंती कपड्यावर नाही, ती तुमच्या बोलण्यावर राहते. तुम्ही बोललं पाहिजे. डॉक्टरकडे गेलीस की तू? कोणी कोणी डॉक्टरकडे जाऊन आलेलं आहे आत्तापर्यंत एकदा तरी? डॉक्टर तुम्हाला मनानं गोळ्या देते का?
नाही.
गेल्या गेल्या पहिल्यांदा काय म्हणते? काय झालं म्हणते, है की नाही? मग काय झालं म्हणजे तुम्ही काय सांगता? पोटात दुखलेलं, डोक्यात दुखलेलं, हातात दुखलेले. त्याप्रमाणे जंतू जिथले जिथले वेगळे असतात ना तशा प्रकारच्या गोळ्या देते. Hands down please, hands down. पोटात दुखल्याने म्हणजे की ते अंदाज मांडते, काहीतरी खाल्लंय, शिळं पाकं काहीतरी खाल्लंय, भेळ खाल्लंय, कुठतरी काहीतरी खाल्लंय, हां, त्याच्यामुळं बिघडलंय. मग ते साधी गोळी देते त्यांना, होते जावा म्हणते खाली. कमी नाही झालं पुन्हा म्हणते तुमचं पोट तपासायचं म्हणते. पुन्हा नाही झालं तर मग सी टी स्कॅन करते, पुन्हा सोनोग्राफी करते, विशिष्ट भागावर टाकते फोकस आणि मग सांगतंय की तुम्ही उपाशी राहिल्यामुळं नुसतं पित्त व्हायचं, अन्न खाल्ल्यामुळं मध्ये हीट झाल्यामुळं आतड्याचं नुकसान झालं म्हणते आणि तेवढंच तुमचं आतडं कापावं लागते म्हणते. हे सगळं तुम्ही बोलल्यामुळं, फिरावून प्लीज फिरावून, हे बोलल्यामुळेच की नाही? बोलल्यामुळेच का? हा, तुम्ही नाही बोलल्यास तुमचा संवाद शिक्षकासोबत राहू द्या, नाहीतरी एवढा वर्ग भरला नसता. तुम्ही न बोलल्यास झाले ते. कळालं का तुम्हाला? हां, आता हे कळालं तुम्हाला? एवढं कळालं का?
हो.
गवर रफार आहे, पण इथं कसं होतं वाचताना दोन्ही एकदाच. मग आता इथं कसं वाचायचं? कसं वाचायचं का? तसं नाही वाचायचं. हे जिथं लिहिलं जात आहे, जिथं लिहिलं जात आहे त्याच्या अगोदर र म्हणायचं. बघा आता वर्ग, पुन्हा एकदा ऐका, वर्ग, पुन्हा एकदा ऐका, वर्ग. आता ही वाचा, आता ही वाचा.
र. वर्ग.
र कुठं बोललो आपण? हे र ग च्या अगोदर बोललो, म्हणजे जिथं लिहिलं जातंय त्याच्या अगोदर र म्हणायचं. म्हणजे काय झालं? रफाड. रखाड कसं करायचा? ॲट अ टाइम दोन्ही एकदाच म्हणायचं. फरक कळला का आता?
हो.
फरक कळला का?
हो.
आता आपल्याला घ्यायचे आहे काय घ्यायचे आता? काय घ्यायचे आता सांगा बरं, तुमचं लक्ष आहे. काय घ्यायचं आता? एक दोन झाले, आता काय घ्यायचे? काकपद घ्यायचं का?
का.
काकपद घ्यायचं का? काकपद घ्यायचं का? का काकत घ्यायचं? काय घ्यायचं? हा बोलता का तुम्ही? झोप यायला का तुम्हाला?
हो. नाही.
तुम्हाला एक गोष्ट सांगतो तुम्ही, पण काय करा, अगोदर काकपद घ्या. ठीक आहे. आता काकपद घेताना मी तुम्हाला सांगितलं हे आहे काकपद ट, आणि ह्याला लिहायचं असं उलट व्ही लिहायचं. उलट व्ही, उलट व्ही लिहिलं का नाही? लिहिलं का नाही? उलटा मोबाईल बघायचं सवय तुम्हाला, जसं उलट व्ही लिहायचं इथं, उलट व्ही कसं वाचायचं? इथं सुद्धा तेच आहे, दोन्ही एकदाच. Truck, Tractor.
ट्र. Tractor.
मी असाच केलो. काय रे ते काय वाचतो मी?
ड्रम.
अजून सांगा शब्द, एखादा शब्द सांगा मग तुम्ही. नाही नाही नाही, आता तुम्ही सांगितलं ट्रॅक्टर सांगितलं, ट्रक सांगितलं, ड्रम सांगितलं, हे सोडून कोणते आहेत का
ट.
खाली त्याला कापत असलेले? जावा जरा, जावा डोक्यातून फास्ट पळा थोडंसं, मग कोण पळते ते. हां घेतलं काही? हां
क्रम. क्रम.
हां व्हेरी गुड. कसं लिहिलं स्ट्रक्चर? मला येत नाही लिहायला, मला ह्याच्या पुढचं लिहिता येत नाही. कोण लिहिते? कोणी लिहून दाखवा. स्ट्रक्चर सांगितलंस ना तू? हां, तू सांगा लिहा बरं. मला कोणी लिहून द्या. मला आत्ता हे स्ट्रक्चर तुम्ही शिकवायचं मला लिहायला. मी आत्तापर्यंत कधी लिहिलं नाही एकदा सुद्धा, चुकून लिहिली नाही. सांगा बरं कोण लिहिते ते? कोणीतरी मदत करा शिकवायचं पुढचं मला. मला येत नाही हे. कोण सांगताय कसं लिहायचं? तुमच्या वहीवर लिहा बरं सगळेजण. बरोबर लिहा स्ट्रक्चर. शंभर दोनदा लिहा, चुकू द्या, दोनदा लिहा, चुकू द्या, बरं का?
तुला वही घेऊन ये.
मला चटकन इथं स्ट्रक्चरमुळे काय समजलंय, लगेच तुम्हाला एक जोडाक्षर शिकवायचं बरं का, लगेच. हां हां
काय बसतात?
स्ट्रक्चर कोण लिहिले? लिहिले का? हां, स्ट्रक्चर बेटा. एक एक फोन करून सांगा. हां, पहिल्यापासून काय लिहिलं? हां, पहिल्यापासून कसं लिहिलं? काय काय लिहिलं पहिल्यांदा? बरं या इकडे या तुम्ही. तुमचं बोलणं मला कळणार आहे, तुमची भाषा मला कळायसारखी राहू दे बरं का. तुमची भाषा जर शिक्षकाला न कळायसारखी झाली मग भलतं अवघड होते, मग मी कर्नाटकमध्ये गेल्यासारखं होते मग.
शाबास, बसा. चुकू द्या. हे चुकलं. हा, भयाने काय सांगितलं? स्ट्रक्चर. ठीक आहे. आता इथे स्ट्रक्चर घेतलं, इथं घेतलं का?
चार. हो.
हा, आता इथं भानगड काय बघा, इथं मिश्र जोडाक्षर आहे, मिश्र. इथं अर्धा, इथं अर्धा, इथं अर्धा आहे स्ट्रक्चर, बरं का? मिश्र जोडाक्षर आहे की नाही? समजलं का तुम्हाला? असे जेवढे काही लिहिलेले काकपदाचे शब्द आहेत ते तुम्ही उडकायचं आणि तुम्ही वाचायचं. फक्त वाचताना लक्षात ठेवा की हे काकपद उलट व्ही लिहिल्यासारखे जाते आणि रकार आणि काकपद हे वाचताना मध्ये बोलू नका, मधीच मध्ये बोलू नका, अय भाऊ मध्ये बोलू नका.
शिंद्या अंकल तुझ्या तुझ्या अंकल आहे की माझ्या दप्तरात.
हे असंच असतं वाचायचं. आता राहते रुकार. काय राहते? रुकार. रुकार देताना पहिल्यांदा त्या भैयासारखी जांभळी द्यायची. दे भैया जांभळी जोरात. हम्म, दिलेस का? आता त्याचं बघून कोणाला इथे बघा बरं, जांभळी काय येते रे भैया? कोण सांगते जांभळी काय येते? एक, हा एक उत्तर आलं, झोप लागली. आणून
श्वास कमी पडला.
व्हेरी गुड, उत्तर खरं आहे. आपल्या शरीरामध्ये पचनासाठी ऑक्सिजन कमी पडल्यानंतर एक्स्ट्रा ऑक्सिजन मागवला जातो आणि काय करतो आपण मग? यासाठी काय करायचं, इथं बसल्या सर बाहेर गेल्यानंतर बसल्या बसल्या एक नाक बंद करायचं, नाकानं आत श्वास बारा सेकंदापर्यंत आत घ्यायचा, दुसऱ्या बारा सेकंदापर्यंत कोंडवायचा आणि तिसऱ्या अठरा सेकंदापर्यंत हळूहळू सोडायचा. हे करत असताना मरून जायचं नाही बरं का. आम्हाला सरनं सांगितलं म्हणलं करायचं बरं का. ठीक आहे, पण सावकाश घ्या. चला आता आपल्याला घ्यायचे रुकार. हा रुकार कुणाला सांगता येत नाही, सगळ्याला सांगता येते. मी तुम्हाला एक नाव विचारलं होतं काकपदाचं आणि मी फक्त तुम्ही काय सांगितलं, स्ट्रक्चर सांगितलं. मी जर तुम्हाला विचारलं तुमच्या गावाचं नाव काय, तुमच्या तालुक्याचं नाव काय,
सुरवड, इंदापूर,
तुमच्या जिल्ह्याचं नाव काय, तुमच्या राज्याचं नाव काय, तुमच्या राज्याचं नाव काय?
पुणे,
हा, एवढा का उशीर लागला, एवढा का उशीर लागला?
महाराष्ट्र.
आता इथे लिहितोय महाराष्ट्र, महाराष्ट्र आलं काकपद इथं, काकपद आलं का इथं, आलं काकपद इथं?
हो.
हे कसं झालं तुम्हाला? हा, म्हणजे तुम्ही वाचन कमी करतो, वाचन कमी करतो का नाही? तुम्ही जेवढे मराठीचे शब्द जास्त एकमेकाला बोलताल ना तेवढं तुमचं मराठी कळतंय चांगलं. तुम्ही जर धड इंग्लिश बी नाही, धड मराठी बी नाही, धड गणित बी नाही, तुम्ही दोस्त नाही. आणि दोस्त कोण केला माहिती आहे का तुम्ही?
हा फरक आहे की नाही? तुमचा दोस्त आहे का तो? तुमचा मित्र आहे का? तुला चार मार्क कमी पडले, तुझ्या मोबाईलमध्ये जे बघतीस किंवा तुझ्या मोबाईलमध्ये बघतीस ती हिरो येते का सांगायला तुला? येतं का? कोणी येत नाही. उलट नुकसान तुमचं आहे का नाही? मग का म्हणून लोकांना महत्त्व द्यायचं? आपल्या आयुष्यामध्ये विनाकारण दुसऱ्यासाठी टाळ्या वाजवायचं का आपण? लोकांसाठी टाळ्या वाजवायला आपण बसायचं नाही. आपल्यासाठी त्याने आले पाहिजे इथं. आले पाहिजे का नाही? आहेत का उदाहरणं इतिहासामध्ये? हा, इतिहासामध्ये उदाहरणं आहेत, खूप मोठी उदाहरणं आहेत. आपल्या तिकडे जायचं नाही आता. आता मला रुकार शिकवायचे. रुकार शिकवत असताना मला आता हे सगळे शब्द परत घ्यायचे मला बरं का. अजून रुकार घेऊ माझं मी. रुकार घेताना मुलांनो हे आहे सगळ्याच्या आवडीचं श्री कृष्ण गोविंद, ऐकता का नाही? हरे मुरारी. पुढचं बोल. आता म्हणलंस की हा बोल. हा, आपण म्हणतो कृष्ण. हे आहे रुकार. आता ह्याच्यामध्ये काय काय बघा बरं. एक क, त्यानंतर हे काय रे असलं? हा, अजून काय रे? हे मिसळले मध्ये एक दोन तीन आहेत मध्ये बरं का. हे तीन मिसळले तर आणि ह्या तिन्हीला कट करून त्याचं चिन्ह काय केले? काय केले चिन्ह? रुकार केलं. ट नाही ते रुकार केलाय. आणि मग हे काय केलं जातंय? विशिष्ट ठिकाणी दिलं जातंय. आणि हा रुकार सगळ्यात जास्त कुठं आहे तर आहे आपल्या संस्कृत भाषेमध्ये. आपली भाषे आपल्या भाषे आपल्या भाषेची आई कोण आहे? संस्कृत भाषा आहे. कळलं तुम्हाला? मग असे कोणते शब्द आहेत आता? आता मी शब्द घेतो तुमच्याकडून. आता मला अर्धा र घ्यायचे. अर्ध्या रचे नाव तुम्हाला येत असतील की रे? हा, हाक मारत नाही का तुम्ही?
राम.
ए हर्या, ए नार्या, आहे की नाही? आहे की नाही?
हरीश.
घेतो का नाही? अर्धा र येते की नाही तिथं? हा, आता याच्या पलीकडं रचे प्रकार नाही. आणि उग गोंधळ करून जायचं नाही. माझ्यासोबत शब्द म्हणायचे. मी पाच पाच शब्द घेतो, ते तुम्ही वहीत नोंद करायची आहे बरं का. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला पुढे सांगतो मी आता. चला, आता पहिल्यांदा घ्यायची इथं, पहिल्यांदा घ्यायची इथं रकार बरं का. रकार शब्द माझ्यासोबत म्हणायचं बरं का, माझ्यासोबत म्हणायचं. सांगू का पहिला शब्द? या क्रम,
क्रम.
तालपद म्हणायचं. क्रम,
क्रम.
क्रमांक,
क्रमांक.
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 चूक दाखवा माझी, चूक दाखवा. क्रमांक.
क
क्रमांक.
क्रमांक.
काय चुकले? हा कुठं भैया, चुकू दे, बिंदास बोलायचं. हा मग टीम पाहिजे का नाही? शाबास. मग असं चुकता कधी आपण गडबडीमध्ये? ही चूक नाही करायची. पुन्हा तुमच्या आवडी शब्द आहे प्रगत,
प्रगत.
प्रगत,
प्रगत.
भ्रमण,
भ्रमण.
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 पुढचं सांगा रे कोणतरी, कोणतरी सांगा की कोणतरी एकदा, कोण सांगते? कोणतरी एकजण सांगा की. ए तू सांग बाई.
प्रकाश.
हा पुढून जा नंबर सांग, सांग पटकन.
सर मी
हा न घाबरता सांगायचं.
सर मी
हा
सर
मी हे शिकवलंय तुला समजलं का नाही? मग कसं सांगताय ना तुला?
सर सर प्रकाश.
हा हा हो आहे का?
लेले.
मला माहिती होतं. हा एवढ्या हळू आवाजात बोललीस की नाही तू, की तुला नाही ऐकू येत नाही. हा
तिकडं नाही.
वृत्त हे होत नाही की नाही? हा
नाही.
थांबायचं नाही. हा आलं आलं का पुरं? आता जेवढे सापडतील तेवढे ह्याच्यात लिहायचे तुम्ही.
सर प्रसाद.
तुम्ही लिहून काय प्रसाद. कशाचा प्रसाद?
प्रशांत.
प्रशांत.
प्रकाश.
आता मी तुम्हाला सांगितलं एक से बडकर एक तुम्हाला सापडतंय. फक्त तुमचं काय करायचं, जांभळ्या देणं बंद करायचं बरं का.
हो.
म्हणजे काय, आळशीपणा बंद करायचा. चला पुढे आता घ्या रुकार, इथं रुकार घ्या. आता आता माझ्या एका मैत्रिणीचं नाव आहे, खूप चांगलं नाव आहे. मला तिचं नाव घेताना थोबाड वाकडं करावं लागतंय, असं करावं लागतं मला. सांगा बरं नाव काय ते. आणि तिचं नाव हिरोनी बरं का, त्या नावाची हिरोनी बी आहे पिक्चरमध्ये येते तिनं.
काय?
हां तुम्ही तिची पिक्चर बघितला तुम्ही? परत बघितले? बरं जाऊ दे, एवढं सांगा तुम्ही, ह्याच्या पुढे सांगा तुम्ही.
मोनालिसा. मोनालिसा.
नाही. हां आलं का?
अर्थच होते ना.
आलं का? आलं का नाही?
हो.
मग आता आणखीन एक नाव सांगतो तुम्हाला, आणखीन एक नाव वाचा बरं आता. हां हां वाचा बरं आता. मृणाली, मृणाली.
मनाली. मनाली.
दोन्हीचा फरक कळला का? इथं ऊ येते, ऊ. मृणाली, तृप्ती, कृष्णा.
मनाली. तृप्ती. कृष्णा.
तीन मी लिहिलेत, मी तीन लिहिलेत, तुम्ही लिहायचं बाकीचे. ओके. त्यानंतर आता काय करायचं आपण, अर्धा र बरं, अर्ध र या.
हा लिहू का आता? हऱ्या म्हणा, नाऱ्या, साऱ्या.
साऱ्या.
आता तुम्ही सांगा की हऱ्या नाऱ्या साऱ्या हे पाऱ्या, त्याचं नाव काय असते? पर्वत असते. त्याला काय म्हणतो आपण? हे पाऱ्या म्हणतो का नाही? हा हा आता सांगितलं हो का?
प्रा करे.
हो का हो का हो का हो का हो का? शेजाऱ्याकडे, मारेकऱ्याकडे, आहे की नाही? मार्या यायला का? यायला कधी? आता जागा पुरते आपल्याला? जागा पुरते का? ठीक आहे, चला आता घ्या कागपत. कागपत घ्यायचं का?
हो.
घ्या मग आता कागपत.
क्रांतिकारी.
कागपत घ्या. हा ट्रक म्हणा, truck, drum, drama, drama, Maharashtra,
Truck. Drum. Drama. Drama. Maharashtra.
Maharashtra, राष्ट्र, राष्ट्रवाद, राष्ट्रवाद.
Maharashtra. राष्ट्र. राष्ट्रवाद.
आता कोणते राहिले? एक दोन तीन झाले. आता काय झाले?
राष्ट्रगीत.
राष्ट्रगीत येते की राष्ट्रगीत. आता काय राहिले? नाही नाही, आता शब्द नाही झाला. आता झालं हे रकार, रुकार, रफार राहिलं का? हे रफार, रफार कुठे येते आता? रफार घ्यायचं आता.
माझं लिहिलं.
रफार, रफारचे शब्द सांगण्याची गरज नाही. घ्या अर्धा,
असं जास्त.
हा म्हणा अर्धा, वर्धा, वर्धा, अर्पण, अर्पण, अपर्णा, अपूर्ती, अपूर्ती.
अर्धा. वर्धा. वर्धा. अर्पण. अर्पण. अपर्णा. अपूर्ती. पूर्ती.
पुढे कोणतं? पुढे एखादा शब्द येते का? तुम्ही सांगा की एखादा. वर्धापन, वर्धापन,
वर्धापन.
वर्धापन, वर्धापन, वर्धापन आहे काय? काय चुकले माझं? माझं काय चुकले? हा पुन्हा कोणाला माहिती आहे? पुन्हा कोणाला माहिती आहे माझं चुकले म्हणून? इथं माझं लिहायचं चुकलंय, पुन्हा कोणाला माहिती आहे? एवढंच माहिती आहे का? बाकी लक्ष नाही का? वया बंद करू. ए वय बाजू रे, ए ए वय बाजू, वय बाजू, इकडे बघ, इकडे बघ. हम्म काय चुकलंय इथे रे? काय चुकलं बेटा? घ चुकले. बर, अजून काय चुकले? काय चुकले दीदी? काय चुकलं बाळा? तिने सांगितलं सांगू नको. दुसऱ्याच्या गोंधळीने पाणी प्यायचं नाही. हा काय चुकले बाळा? हा सांग. अनुस्वार, अनुस्वार शिकवलं का मी?
काय शिकवलं मी? शाबास. इथे काय राहिले?
रफार.
काय राहिले? थांबा जरा, बोल लागले. हा, एवढं हळू बोलतीस का तू? मैत्रिणीसोबत भांडण करता हळू बोलतीस का एवढं? बाहेर ऐकू येते का नाही? येते का नाही? मग इथं का हळू बोलायचं? का बरं हळू बोलायचं? हळू का बरं बोलायचं? रफार हे वर्धापन झालं. हे झाले र चे प्रकार.